नमस्कार प्रेक्षक हो, प्रत्येकाच्या जीवनात एक असा क्षण येतो जेव्हा तो आपल्या दुःखाच्या गर्तेत अडकलेला असतो, पण कधीकधी एक प्रकाश किरण दिसते जी संपूर्ण आयुष्य बदलून टाकते. नाशिकच्या सातपूर येथील गोरख मच्छिंद्र शिंपी यांनी आपले संपूर्ण जीवन पारंपरिक भक्तीमध्ये व्यतीत केले. विविध देवदेवतांची उपासना, नवस सायास, श्रावण सोमवारच्या फेऱ्या, संकष्टी चतुर्थीचे व्रत या सर्वांचा त्यांना आपल्या जीवनात काहीच लाभ झाला नाही. पण एके दिवशी त्यांना ज्ञानगंगा हे पुस्तक हाती लागले आणि त्यांच्या विचारांची दिशा बदलली. ही केवळ एका पुस्तकाची गोष्ट नाही, तर त्या पुस्तकाने त्यांना दिलेल्या सत्यज्ञानाची आहे. संत रामपालजी महाराजांना शरण जाण्याचा हा प्रवास केवळ एक आध्यात्मिक अनुभव नव्हता, तर त्यांच्यासाठी जीवनाचा नवा अध्याय ठरला. ज्यांना संतान प्राप्तीसाठी अनेक डॉक्टर नवस सायास करूनही समाधान मिळाले नव्हते, सत्य साधनेने त्यांच्या इच्छेची पूर्ती करून दिली. त्यांचे वडील जे अनेक वर्षे व्यसनाच्या अंधकारात होते, ते आज त्या विघातक सवयींपासून मुक्त झाले आहेत. हे बदल कसे घडले? त्यांच्या जीवनात असे काय घडले की जिथे सगळे मार्ग बंद होते तिथे प्रकाशाची नवी वाट सापडली? चला ऐकूया त्यांच्या स्वतःच्या तोंडून.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
गोरख मच्छिंद्र शिंपी.
आपण कुठून आलात?
महाराष्ट्र, नाशिक, सातपूर.
आपला व्यवसाय काय आहे?
मी ABB कंपनीत जॉब करत आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
मी 5 नोव्हेंबर 2017 रोजी संत रामपालजी महाराज यांच्याकडून नामदीक्षा ग्रहण केली.
तत्पूर्वी आपण काय भक्तिसाधना करत होतात?
जसं की देवी देवतांची भक्ती करत होतो. आमच्या घरी दरवर्षी आम्ही कानबाई बसवत होतो आणि आमची एवढी भावना होती की कानबाईला आम्ही नवस करायचो, नवस मानायचो. परत मी श्रावण सोमवारी फेरीला पण जात असत. माझ्या जवळजवळ 5-6 फेऱ्या झाल्या. नंतर जे आपले जसं राम भक्ती करायचो, कृष्ण भक्ती करायचो, शिवभक्ती करायचो, आपले जेवढे देवी देवता आहे. नंतर संकट चतुर्थी पण मी व्रत करत असत. दर संकट चतुर्थीला मी उपवास पकडत असत आणि गणपतीला दर्शनाला पण जात असत. आणि दरवर्षी गणपती जयंतीला आम्ही 10 दिवस गणपतीसुद्धा बसवत.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण महाराष्ट्रामध्ये जी काही प्रचलित भक्तिसाधना आहे ती भक्तिविधी आपण करत होतात. मला असं विचारायचं आहे की या भक्तिसाधनेव्यतिरिक्त आपण अन्य कोणी साधू संतांकडनं नामोपदेश घेतला होता का?
मी शैव पंथात 1008 महामंडलेश्वर स्वामी सरस्वती नंदजी महाराज यांच्याकडून नामदीक्षा घेतली होती. त्यांनी मला रामनामाचा मंत्र दिला होता. मी जवळजवळ 4 ते 5 वर्षे त्यांच्याकडं मी साधना केली.
मग आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात कसे आलात?
मला माझ्या एका मित्राकडून ज्ञानगंगा असं पुस्तक मिळालं. ते पुस्तक मी घरी आणल्यानंतर रोज अर्धा एक तास मी वाचत असत. एके दिवशी मला वाटलं की हे ज्ञान शास्त्रानुसार आणि सत्य आहे. ते वाटल्यानंतर मला असं वाटलं की आपण इथं नामदीक्षा घेतली पाहिजे, आपल्याला मोक्षप्राप्तीचा हा एकच सत्य मार्ग आहे. मी एके दिवशी विचार केला की आजच्या आजच नामदीक्षा घेतली पाहिजे. तर मी त्या मित्राला संपर्क साधला, मला ही नामदीक्षा घ्यायची आहे की मला कशी नामदीक्षा घेता येईल. तर त्यांनी मला कॉन्टॅक्ट नंबर दिला. नाशिकला नामदान केंद्रावरती मी नामदीक्षा संत रामपालजी महाराजांकडून ग्रहण केली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपले जे मित्र होते त्यांनी आपल्याला सर्वप्रथम ज्ञानगंगा नामक पुस्तक वाचायला दिलं. जेव्हा आपण त्या पुस्तकाचं अध्ययन केलं तर त्या पुस्तकामध्ये असं काय लिहिलं आहे की ते वाचल्यानंतर आपल्याला असं जाणवलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यायला हवी?
त्यांनी गीतानुसार अध्याय, श्लोक नंबर, मला ते ज्ञान खरोखरच सत्य वाटू लागले. त्यांनी सगळे शास्त्र खोलून दाखवले की आपल्याला कशी भक्ती करायची आहे आणि भक्तीचे प्रकार कसे आहे. त्यांनी त्या पुस्तकातून आपल्याला शास्त्राप्रमाणे सांगून दाखवलं. असे कुठलेही संत आपल्याला शास्त्र खोलून भक्ती दाखवत नसत, पण संत रामपालजी महाराज यांनी वेदानुसार, गीतेनुसार जेवढे 6 शास्त्र, 18 पुराण त्यांनी सगळे ग्रंथ उघडून दाखवले. जगामध्ये जेवढे बी ग्रंथ आहेत त्यातील त्यांनी उघडून सत्य साधना शास्त्रानुसार सांगितले आहे. ती मला सत्य वाटू लागली आणि मी ती साधना करत आहे.
जेव्हा आपण ह्या संत रामपालजी महाराजांची सत्य साधना स्वीकारली, त्या साधनेमुळे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये काही बदल आढळलेत का?
मला या मार्गामध्ये आल्यानंतर भरपूर काही मला अनुभव आलेले आहे. पहिला अनुभव असा आलेला आहे की मला माझ्या लग्नाला 3 ते 4 वर्षे झालेली होती. काही प्रॉब्लेम आल्यामुळं काही मला मूल होत नव्हतं. तर बरेच डॉक्टरांकडं गेलो, बरेच स्पेशलिस्ट डॉक्टर आहे त्यांना दाखवलं, पण मला संतान लाभ होत नव्हती. काही घरचे पण सांगत होते ह्या देवाकडे जाय, तिथं नवस मान, नवस केल्याने पुत्रलाभ होईल. पण मला 3 ते 4 वर्षे काही संतान झाली नाही. पण संत रामपालजी महाराज यांच्याकडं नामदीक्षा ग्रहण घेतल्यानंतर मी माझ्या शास्त्रानुसार भक्ती केल्याने संत रामपालजी महाराज यांनी जी भक्ती दिली ती भक्ती कमाईनंतर मला संतान प्राप्त झाली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपल्या जीवनामध्ये जे काही आपल्याला आवश्यक असे संतान प्राप्तीचं सुख पाहिजे होतं, त्यासाठी आपण बरेचसे प्रयत्न केले. वैज्ञानिकदृष्ट्या, आरोग्याच्या दृष्ट्या आपण डॉक्टरांकडे गेले, त्यांच्याकडनं ट्रीटमेंट घेतली. त्याचप्रमाणे जे काही लोक आपले नातलग सांगत होते या देवीला जा, त्या देवीला जा, तिथेसुद्धा आपण प्रयत्न केले. त्यातून आपल्याला कुठल्याही प्रकारचं फळ मिळालं नाही. परंतु शास्त्रोक्त भक्ती संत रामपालजी महाराजांकडनं ग्रहण केल्यानंतर आपल्याला आज संतान प्राप्तीचा लाभ प्राप्त झाला. तर हा तर लाभ आपल्याला एक झालाच, त्या व्यतिरिक्त आपल्याला अन्य काही आपल्या जीवनामध्ये काही बदल, काही चेंजेस आढळलेत का?
सर, मला एक असे 2-3 अनुभव आलेले आहे. ते सांसारिकदृष्ट्यामध्ये खूपच अवघड होते. माझ्या घरी आई, वडील, मी, माझे मिसेस, आम्ही सगळे एकत्र राहत असत. माझे वडील खूप ड्रिंकिंग करत होते. ते ड्रिंकिंग करत असताना आम्हाला खूप भक्ती मार्गामध्ये बाधा होत होती. ते काही ऐकतच नसे की त्यांना सांगायचं की हे ड्रिंक केल्यानंतर तुम्हाला कुठला फायदा मिळतो का, हे ड्रिंक करू नका. त्यांना रोज 2 वेळ ड्रिंक लागायची. परत त्यांना गायछापसुद्धा लागायची. त्यांना सांगायचो आम्ही की तुम्ही हे व्यसन करू नका, व्यसनापासून आपल्या शरीराचं नुकसान होतं. पण ते ऐकतच नसत. आमच्याशी रोज भांडायचे. मी अक्षरशः वैतागून गेलो होतो. पण एके दिवशी विचार केला, परमात्मा संत रामपालजी महाराज यांना मी दंडवत केला आणि परमात्माला विनंती केली की तुम्हीच यांना या मार्गातून बाहेर काढू शकता, की आम्ही खूप यांना वैतागलो आहोत, तुम्हीच परमात्मा यांना मार्ग दाखवा. परमात्माने अशी दया केली, आमचे वडील आहे त्यांना परमात्माने ऑटोमॅटिक मोबाईलमध्ये सत्संग दिसायला लागले. ते सत्संग ऐकत नसायचे पण दुसरंच पाहत असायचे. पण तरी पण आमचे वडील ते सत्संग पाहत नसे. पण एके दिवशी त्यांच्या मनात विचार आला, नेमकं सांगता काय त्यांना, ते ऐकता ऐकता त्यांचा एक मनात विचार आला की आपण ही नामदीक्षा घेतली पाहिजे. खरोखर त्यांना हे ज्ञान आवडलं, कारण शास्त्राप्रमाणे परमात्म्यांनी आपल्याला हे ज्ञान समजवलं आहे. मग त्यांना सत्य वाटायला लागलं. मग त्यांनी एके दिवशी मला सांगितलं की तू जी भक्ती करतो ही खरोखर खरी आहे, मला पण ही नामदीक्षा घ्यायची. तर ते स्वतःहून मला म्हटले की ना मला आज नामदीक्षा घ्यायला घेऊन चल. तर मी संत रामपालजी महाराज यांच्याकडे आमचे वडिलांना मी नामदीक्षा घेण्यासाठी घेऊन गेलो. संत रामपालजी महाराज यांनी एवढी मोठी माझ्यावर दया केली, अक्षरशः त्यांनी आम्हाला एवढं हैराण केलं होतं, ते व्यसन सोडतच नव्हतं. ते मला असं सांगायचे की मी जर दारू सोडली माझं जीवन संपून जाईल. मला एवढा आनंद झाला त्यावेळेस की परमात्म्याने काय दया केली की अक्षरशः ऐकतच नव्हते, रोज घरात भांडणं करायचे, एवढी दारू पिऊन यायचे. मला वाटलं परमात्म्याने खूपच मोठी दया केली, कारण की एवढे देवीदेवतांची भक्ती करूनही मला लाभ मिळाला नाही. पण संत रामपालजी महाराज यांच्याकडे नामदीक्षा घेतल्यानंतर अक्षर माझ्या वडिलांची दारूसुद्धा सुटून गेली आणि त्यांना रोज 2 गायछापच्या पुड्या लागत, रोज दारू पित असत, त्यांचे व्यसन सुटलं. हाच माझा मोठा चमत्कार आहे परमात्माचा, खूप मोठा चमत्कार झाला.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला असे बरेचसे अनुभव अनुभवायला मिळाले. मुख्यतः आपल्या वडिलांना जो काही व्यसन जडलं होतं त्या व्यसनातून ते मुक्त झाले. परंतु मला असं विचारायचं आहे की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांची जे आपल्या वडिलांनी नामदीक्षा आणि गुरुमंत्र घेतले, त्यानंतर त्यांची किती दिवसात त्यांचं जे व्यसन सुटलं आणि आजच्या घडीला त्यांचं व्यसन सोडून आज किती दिवस लोटले आहेत?
सर, जवळजवळ आता 2 वर्षे होत आलेले. त्यांना आता व्यसना आधीन माणूससुद्धा दिसला तरी ते त्यांच्यासमोर उभे राहत नाही. ते म्हणता की व्यसन करणे खूप मूर्खाचं काम आहे.
सर, या सर्व आपल्या अनुभवामधून आपण आपले जे मित्रपरिवार आहे, जे आपले आप्तेष्ट आहेत, नातलग आहे आणि जो श्रोतावर्ग आज TV चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघत आहेत, या सर्वांसाठी आपण काय संदेश द्याल?
सर, मी हे संदेश सांगण्यात येत आहे की हे जे काही शास्त्रानुसार आपल्याला साधना सांगितलेली आहे ही सत्य आहे. आपण आतापर्यंत जी काही साधना करत होतो ती शास्त्ररहित आहे. परमात्म्याने ही जी साधना सांगितलेली आहे ही सत्य आहे. त्यांनी आपल्याला प्रमाण दाखवले आहेत. बरेचसे TV चॅनलवर संत रामपालजी महाराज यांचे सत्संग असतात, ते तुम्ही ऐका. परत काही पुस्तक प्रकाशित केलेले आहे, ज्ञानगंगा जगण्याचा मार्ग, ते तुम्ही वाचा. तुम्हाला ज्ञान ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही ते ज्ञान ऐकून तुम्ही नाम उपदेश घेऊ शकता.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आज मानव समाजाने संत रामपालजी महाराजांचे जे काही सत्संग येतात, त्याचप्रमाणे त्यांनी जे काही पुस्तके आज प्रकाशित केलेले आहे, ज्ञानगंगा जगण्याचा मार्ग, या पुस्तकातलं ज्ञान समजून प्रत्येक मानवाने संत रामपालजी महाराजांची नाम उपदेश घेऊन आपल्या जीवनाचं कल्याण करायला हवं. तर या अनुषंगाने जर कोणाला वाटलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावी, तर ती व्यक्ती नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
TV चॅनलवर पाहत असताना त्याच्यावर नंबर येतात, ते नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्या नामदान केंद्रावर जाऊन नाम उपदेश घेऊ शकता.
सर, या नामदीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
सर, या नामदीक्षा घेण्यासाठी एकही रुपया खर्च येत नाही.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030300395 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.